Saptashrungi kitchenमध्ये आज आपण लसुणी मेथी बनवणार आहोत. त्यासाठी अशी ताजी मेथी आणायची आहे. आता ही जुडी आपण सोडून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वयोवृद्ध माणसं असतील तर असे पानं पानं घ्या आणि कोळी काडी घेतली तरी चालते, पण वयोवृद्ध माणसांच्या दातात ह्या काड्या अडकतात, त्यामुळे अशी पानं पानच घ्या. आपण ही मेथी निसून घेतली होती. काही कोवळ्या मी दांड्या घेतलेल्या आहेत, पण शक्यतो पानच घेतलेली आहेत, बघू शकता. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मेथीची पाने आता 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहेत. मेथीची पाने 3 पाण्याने ह्या मीठ टाकून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायची ती. मिठाच्या पाण्याने 3 वेळा धुवायची. आता मीठ टाकून घेतलेलं आहे, आता 3 वेळा स्वच्छ धुवायची मेथी. ही मेथीची चव वाढवण्यासाठी गावरान टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो भेटला तर नक्की घ्या, त्याच्याने मेथीची चव अगदी अप्रतिम होईल. आणि मेथीसाठी साहित्य आपण ह्या चमच्याचं माप घेतलेलं आहे. 1.5 चमचा घेतलेली पांढरी तीळ, 1.5 चमचा घेतलेली तुम्ही कोणी चना डाळ म्हणतं, हरभरा डाळ, ती 1.5 चमचा घेतलेली आहे. कोणी फुटाणे डाळ पण टाकतं, पण हरभरा डाळने टेस्ट खूपच छान येते. 1 चमचा घेतलेली तूर डाळ, 1 चमचा घेतलेली मी बडीशेप, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा जिरं, 1.25 चमचा घेतलेले मी बेडगी आणि संकेश्वरी मिक्स. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. 2 चमचे घेतलेले शेंगदाणे, अर्धी वाटी घेतलेली गावरान टोमॅटो, याच्याने पण लसूण मेथीला खूप छान चव येईल. एक ही छोटी वाटी घेतलेली लसूण आणि 1 वाटी घेतलेली आपण बारीक चिरलेला कांदा. आपण मेथी स्वच्छ धुवून घेतलेली, मेथी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे मेथीतलं पाणी निथळू देऊ. पाणी निथळतं तोपर्यंत आपण हे शेंगदाणे डाळी भाजून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे. कढई जरा जास्त तापली आहे, त्यामुळे आपण शेंगदाणे पटपट फिरवून घेऊया. शेंगदाणे भाजले गेलेत आपले. त्यातच आपण थोडी तीळ ही भाजलेली आहे, पण थोडं मॉइश्चर जाईपर्यंत गरम करून घेऊया. थोडीशी गरम करून अशी भाजून ठेवते, म्हणजे त्यात जाळं वगैरे लागत नाही. आपली तीळ शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊया. या पद्धतीने तीळ आणि शेंगदाणे काढून घेतले.
आता आपण चना डाळ, तूर डाळ भाजून घेऊया. मंद आचेवर भाजायचे. मंद आचेवर खरपूस भाजले ना तेवढी लसुणी मेथी टेस्टी लागेल. आता आपलं डाळीचा कलर बदललेला आहे. त्यातच आपण 1 चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरं. छान खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. साहित्य गार होईपर्यंत आपण लसूण आणि मेथी कट करून घेऊया. अशी थोडी थोडी मेथी घ्यायची, तुमच्या आवडीप्रमाणे कट करायची. आता आपण सर्व मेथी कट करून घेऊया. थोडंसं कोरडं याला फिरून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून पेस्ट बनवायची. शेंगदाणे ते ह्याच कढईत भाजून घेतलं आहे. शेंगदाणे त्याच कढईत आता आपण फोडणी देऊन घेऊ. छोट्या पळ्या मी तेल टाकून घेतलेले. आता लसूण टाकून घेऊ. आता लसूण तळून झालेला आहे, कारण लसूण जर कच्चा राहिला चव जाते. अशी लालसर सोनेरी कलर आलेला आहे, बघून घ्या लसूणला छान तळला गेलेला आहे लसूण. आता आपल्याला कांदा कांदा अगदी सोनेरी कलर झालेला आहे बघा, छान तळला गेला आहे कांदा. आता त्यात आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो आता व्यवस्थित छान शिजतो. आता ही मिरची पावडर आपण टाकून घेणार, बेडगी आणि संकेश्वरी. बघा किती छान रंग आलेला आहे, बघू शकता. अगदी छान हे मिश्रण तळलं गेलं आहे आपलं. शेंगदाणे, तूर डाळ, चना डाळ, बडीशेप सगळं वाटून घेतलेलं आहे.
पांढरं तीळ, हरभरा डाळ आणि तूर डाळमुळे खूप छान चव येणार आहे भाजीला, अप्रतिम चव येणार आहे. अप्रतिम अशी लसुणी मेथी तयार होणार आहे आपली. बघू शकता, तळून झालेलं आहे हे, बघू शकता. मसाला खूप छान तळला गेलेला आहे. त्यात आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे, कारण चव बदलू द्यायची नाही आपल्याला. अप्रतिम चवीसाठी गरमच पाणी टाकायचं. आणि हे तुरीची डाळ आणि चणा डाळचे ते बारीक कण आहेत ना, ते इतके छान लागतील भाजीत. आणि चणा डाळ हे जे बारीक बारीक कण आहेत ना, त्याच्यामुळे भाजी अगदी अप्रतिम होणार आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने भाजी बनवली ना, घरातले न खाणारे सुद्धा भाजी खातील. अतिशय छान बनते ह्या पद्धतीने भाजी. टोमॅटो शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं चिमूटभर, आता थोडं परत या ग्रेव्हीसाठी टाकूया. मीठ मी कमी कमी घेते, कारण की खारट व्हायला नको. मंद आचेवर आपण येता हा मसाला शिजू देऊ लसूण मेथीचा, आणि आपण मेथीला फोडणी देऊन घेऊया. एक छोटा चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल घेतलेलं आहे, त्यात आता हे लसूण टाकून घेऊया. त्यात आपण थोडी लसूण मेथी, आपली ही घेतलेली लसूण मेथी टाकून घेऊया, टाकून घेऊया. आणि मेथी मिक्स करून घेऊया. टोमॅटो शिजवताना मीठ टाकलं, ग्रेव्हीत थोडं टाकलं. आता लसूण आणि मेथीमध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. आपली मेथी, लसुणी मेथी खारट होणार नाही. या पद्धतीने आता थोडंसं याला शिजू देऊ ह्या मेथीला. लसूणचा अर्क ह्या मेथीमध्ये उतरला पाहिजे, तेव्हा ती मेथी अप्रतिम लागते. आणि शक्यतोवर अशी पसरटच कढई घ्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला अशी पसरवता असले ना तर व्यवस्थित मग अशी मेथीवर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मेथी कडवट होणार. आता आपली मेथी व्यवस्थित छान शिजली गेली आहे. आता आपण ही मेथी काढून घेऊया. हिरवा कलर आहे मेथीचा.
या पद्धतीने बाउलमध्ये आपण आता ही मेथी काढून घेणार आहोत. आपण बडीशोप डाळी टाकल्या आहेत, त्यामुळे बघा किती छान आलेलं आहे त्याचा टेक्स्चर. डाळी टाकल्या आहेत, अगदी छान व्यवस्थित ही ग्रेव्ही तयार झालेली लसूण मेथीची. मेथी टाकून घेतलेली आहे. मला हॉटेल किंवा ढाब्यावर सुद्धा अशी लसूणी मेथी मिळणार नाही. अशी घरच्या घरी या पद्धतीने बनवा तुम्ही. इतकी अप्रतिम चवीची लसूणी मेथी आहे. जास्त तुमच्या पद्धतीने टाका आणि ह्या पद्धतीने एकदा तरी लसूणी मेथी करून बघा. अगदी अप्रतिम चवीची भन्नाट अशी लसूणी मेथी तयार झाली. डाळ, हरभरा डाळ टाका फुटाणे डाळऐवजी, आणि जर तुम्ही तुरीची टाकली तर अगदी आणखी अप्रतिम होणार. भन्नाट चवीची लसूणी मेथी नक्की बनवा, हॉटेल आणि ढाब्यापेक्षाही चविष्ट. Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.